कोरेगावमध्ये साकारते पहिले हायटेक रेस्ट हाऊस. कोरेगाव शहरात कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून विकासाची गंगोत्री वाहत आहे. कोरेगाव शहराबरोबर संपूर्ण विधानसभा मतदारसंघाच्या विकासामध्ये मोलाचे योगदान देणारे आणि मैलाचा दगड ठरणारे, सर्वात अत्याधुनिक आणि पाश्चिमात्य शिल्पकलेचा नमुना असलेले महाराष्ट्रातील पहिले हायटेक रेस्ट हाऊस साकारत आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सक्रिय झाल्यानंतर नामदार महेश शिंदे यांनी 2014 सालापासून शासकीय विश्रामगृहाची दुरवस्था पाहिली होती. त्यांनी त्यावेळी अभियंत्यांना सांगून तात्पुरते बदल केले होते. 2019मध्ये विधानसभा सदस्य म्हणून कोरेगावातून विजयी झाल्यानंतर त्यांनी सर्वात प्रथम नवीन शासकीय विश्रामगृह उभारणीचा विषय हाती घेतला होता. मात्र राज्यात सरकार स्थापन करण्यात गेलेल्या 1.5 ते 2 महिन्यांचा वेळ आणि त्यानंतर कोरोना महामारीमुळे 2022 साल उजाडले. मोडकळीस आलेले आणि कुठेतरी बंद पडत असलेले विश्रामगृह नामदार महेश शिंदे यांनी स्वतःच्या हाताने उघडले. त्यांनी स्वखर्चातून तेथील मूलभूत सोयी सुविधा सुरू केल्या. कोरोना काळात कोरेगाव मतदारसंघात 4 कोरोना केअर सेंटर सुरू केले होते. त्यावेळी तेथे दाखल असलेल्या सुमारे 28,800 रुग्णांचे 2 वेळचे जेवण, चहा, नाश्ता हे शासकीय विश्रामगृहाच्या इमारतीत तयार केले जात होते. ही इमारत वापरात आणत असताना त्यांच्याकडे डागडुजीकडे नामदार महेश शिंदे यांनी व्यक्तिगत लक्ष दिले. कोरेगाव शहरातील ब्रिटिशकालीन विश्रामगृहाची 2 सूटची इमारत जेथे जैसे ते ठेवून मोकळ्या जागेत नवीन विश्रामगृहाच्या इमारतीस मान्यता देण्यात आली असून त्यासाठी सुमारे 14 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून तो वर्ग देखील झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात नसेल अशी इमारत उभारण्याचा निर्धार नामदार महेश शिंदे यांनी केला होता. वास्तुविशारद क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करून त्यांचे अभिप्राय घेऊन सर्वात प्रथम माती परीक्षण करण्यात आले. त्यासाठी देखील आधुनिक तंत्र वापरण्यात आले. माती परीक्षणानंतर नव्याने आराखडा तयार करण्यात आला. त्यास तांत्रिक मान्यता मिळाल्यानंतर विश्रामगृहाच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. नवीन शासकीय विश्रामगृहाद्वारे लोकहिताचे निर्णय होणार. ब्रिटिश काळापासून शासकीय विश्रामगृहाचा वापर हा शासकीय अधिकाऱ्यांच्या बैठकांसाठी, वरिष्ठांच्या दौऱ्यासाठी आणि त्याच्या वास्तव्यासाठी होत होता. कोरेगावात आता नवीन शासकीय विश्रामगृह उभारले जात असून आता मुख्यमंत्र्यांसह वरिष्ठ मंत्रीगण, उच्च पदस्थ अधिकारी आता कोरेगावात येऊन थांबू शकतात आणि राहू शकतात. प्रशासकीय विभागांच्या बैठका घेऊ शकतात. जुन्या ब्रिटिशकालीन इमारतीत ही सर्व व्यवस्था नसल्याने सर्वच बैठका या सातारा येथे जिल्हा मुख्यालयात अथवा सातारच्या जिल्हा शासकीय विश्रामधाममध्ये होत होत्या. त्या बैठकांना उपस्थित राहणे, त्यातून कोरेगावसाठी वेळ निघण्याआधी मोठे प्रश्न असायचे. आता मात्र नवीन इमारतीमुळे कोरेगावात प्रशासकीय पातळीवरील सर्व बैठका, आढावा बैठका घेता येणार आहेत.
नवीन, अत्याधुनिक आणि जर्मनी या पाश्चिमात्य देशातील शिल्पकलेचा नमुना असलेले शासकीय विश्रामगृह हे दोन मजले असून चार VVIP suites आणि चार डिलक्स सूट तेथे तयार करण्यात येणार आहेत. चार VVIP सूट्सला संपूर्ण वुडन फ्लोरिंग केले जात असून चारही सूट्स हे संपूर्ण वातानुकूलित केले जात आहेत. VVIP suites आणि डिलक्स सूट हे तळमजल्यावर दोन तर पहिल्या मजल्यावर दोन असणार आहेत. त्याचबरोबर प्रशस्त डायनिंग हॉल तयार केला जात असून स्वतंत्र किचन व्यवस्था देखील केली जात आहे. यासोबत प्रशस्त आणि भव्य दिव्य कॉन्फरन्स हॉलची उभारणी केली जात आहे. तो हॉल देखील संपूर्ण वातानुकूलित राहणार.